आज महाराष्ट्रात मोठा स्फोट झाला आहे. Raj Thackeray And Udhav Thakre एकत्र मंचावर आले. तब्बल ही गोष्ट वीस वर्षानंतर झाली. ही जोडी भल्या भल्यांचा बाजार उठवणार हे आता निश्चित दिसतंय. बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेतून दोघांची सुरुवात झालेली, पण नंतर मनसेच्या स्थापनेनंतर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे वेगवेगळ्या वाटेवर गेले. तणाव, आरोप, राजकीय युद्ध हे सर्व आपण पाहिले. पण आज ही ठा टाकी पुन्हा एकत्र आली.
पुन्हा एकत्र आली.
या दोघांमधील अंतर आता जवळ येतंय. यामागे काही राजकीय डावपेच आहे की खरं मिळवलेलं एकत्रीकरण? काहीतरी मोठं शिजतंय आणि ते महाराष्ट्राच्या राजकारणाचं चित्र बदलू शकतं. या युतीचा फटका कुणाला बसणार? भाजप शिंदे गट हादरणार की मतांचं गणित बदलणार? ही जोडी महाराष्ट्राला नवीन भविष्य देणार का? कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि शेअर नक्कीच करा. जय महाराष्ट्र पब्लिक.